चला आज बनवूया थोड्याशा वेगळ्या पद्धतीने भन्नाट चवीची vangyachibhaji. त्यासाठी अर्धा वाटी शेंगदाणे भाजून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, एक चमचा जिरे, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा मीठ, कोथिंबीर घालून पाण्याचा वापर न करता जाडसर वाटून घेतलं. एका बाउलमध्ये पाणी घालून त्यामध्ये थोडंसं मीठ घालून चार फोडींमध्ये चिरलेले वांगे पाण्यामध्ये ठेवले. त्यानंतर बनवून घेतलेला मसाला एका प्लेटमध्ये काढला. चार फोडींमध्ये चिरलेलं वांग पाण्यामधून काढून यामध्ये बनवून घेतलेला मसाला भरायचा आहे. सर्व वांग्यामध्ये मसाला भरून थोडासा शिल्लक राहिला तो पुढे वापरणार. कढईमध्ये तेल घातलं, त्यामध्ये मोहरी जिरे घातलं, मसाला भरून घेतलेली सर्व वांगी घातली, एकदा व्यवस्थित मिक्स केली, थोडंसं वरून मीठ घातलं, झाकण ठेवून याला थोड्या वेळासाठी वाफ काढली, व्यवस्थित एकदा मिक्स केलं. शिल्लक राहिलेला मसाला घालून थोडंसं पाणी घालून मिक्स करून झाकण ठेवून चार ते पाच मिनिटासाठी लो गॅसवर ही vangyachibhaji शिजवली. भन्नाट चवीची हिरव्या मिरचीतली vangyachibhaji तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा.